तर बघणाऱ्यांना बघू शकता, चाललोय आता संभाजीनगरला आपण आणि आता ट्रॅव्हल्स यायला लागले. हायवेवर थांबलोय नाही का, सोडायला अनुप दादा आणि संतोष आलाय. तर ट्रॅव्हल्स यायची वाट बघतोय. तर भेटू उद्या सकाळी संभाजीनगरमध्ये. ओके. तर बघणाऱ्यांना बघू शकता, आलोय संभाजीनगरमध्ये आपण आणि यायला लागलाय मित्र किरण दादाचा. तर तो आल्यानंतर जाऊया आपण त्या रूमवर. ओके, तुम्हाला कळलं संभाजीनगरला आपण का आलो इथे. तर ओके, स्टे ट्यून. तर आलोय बघा भाऊच्या रूमवर आपण. तर ते मेडिकल शॉपमध्ये जॉबला आहे ते. तर मला सोडून गेला त्या रूमवर नाही का तो. तर त्याचं झालं तर आपण त्याला बोलवून घेऊ. तर त्यानं गाडी चावी दिली, आपण गाडी घेऊन जाऊया.
ते वोकल आहे का?
हम्म.
तर फॉल्सेटो कसं एकदम कम्प्लिटली हेड व्हॉइसमध्ये जातं, वरती असलं तर तर थोडं फॉल्सेटो तसं घ्यायचं जसं यांनी घेतलं होतं. ते ऐकलं का लेट मला मी?
ऐकलं जरा.
हा कसा टेक्स्चर कम्प्लीट चेंज करतो, वरती असला तर टेक्स्चर चेंज करायचं, फक्त त्याला फॉल्सेटोमध्ये ट्रान्सफर करायचं, फक्त हेड व्हॉइस क्रिएट करायचं. हा नॉर्मल रेग्युलर साऊंड आहे, ठीक आहे. त्याने त्याने स्वतः मॉड्युलेशन केलं व्होकलचं, बरोबर.
मॉड्युलेशन बरोबर.
तर ते तसं मॉड्युलेशन करायचं. वरती जर व्होकल आला तर त्याला एवढा ओढून एवढा ताण देऊन त्याला वरती नाही न्यायचं व्होकलला, त्याला काहीतरी मॉड्युलेट करायचं आणि वरती सॉफ्टली तो व्होकल घ्यायचा, ठीक आहे.
हम्म.
आपलं जर एफ शार्पमध्ये वाटतंय तर तेवढं वरती नाही द्यायचं त्याला. आता घे सुरुवातीला लाईन कशी आपली हाय नोट्स असला की नेझलमध्ये जायला पाहिजे, नेझलमधून हेडमध्ये गेला पाहिजे, हेडमधून परत माउथमध्ये आला पाहिजे, ठीक आहे. One two three start.
हे देवा मला आट घाल, मी त्याचीच होईल गाठ घाल.
तर बघणाऱ्यांना बघू शकता, सकाळपासून रेकॉर्डिंग चालू आहे, त्यामुळं करण दादांना मॅगझिन नियोजन केले. तर करण दादा स्टुडिओ पण बघू शकता, होम स्टुडिओ नाही का, हे तर घाईघाईमध्ये नियोजन केले.
घाई घाईमध्ये नियोजन केलंय थोडा
थोड्या वेळात आपण खलिया खलिया नान खायला जाऊया.
नाही थोड्या वेळाने भा भाजका मटण पण खाल्लं असतं, पण भाजका मटण नाही खाता इकडे.
तर <laughs> भास्कर बटन खायला या की तुम्ही तिकडं मग.
भाज भाजका नक्कीच खायला हो का, फेवरेट आहे भाजका बटाटा.
हा
आपण आपण खाल्ला असता आज, पण आपल्यामध्ये दोन व्हेज आहेत, अर्धवट व्हेज की ज्यांना फक्त अंडा चालतं, चिकन नाही चालत.
येतो पण भाऊ. हा. तर भेटू मॅगी खाऊन. ओके, झाले आपलं रेकॉर्डिंग, थोडं राहिले, कळवण्यात येईल. ओके, तर बघू शकता किरण भाई सध्याचा माणूस आहे आपला आणि संभाजीनगरमध्ये आपण ह्याच्याकडे स्टे केला आणि करण सरांचे सहकारी आणि करण सर काय म्हणता करण रॅपर अनुकूल पवार.
सहकारी नाही, रॅपर अनुकूल पवार, दिग्गज दिग्गज रॅपर अनुकूल पवार, संभाजीनगरची आन बान शान.
तर बघणाऱ्यांना बघू शकता दिवसभर काम करून आता जेवायला बसलोय.
रात्रीचे अकरा वाजले जेवायला.
रात्रीचे अकरा वाजले आणि सकाळच्या अकरा वाजल्यापासून काम करतोय नाही का. तर भेटू हात धुल्यावर. ओके, तर बघणाऱ्यांनो भाकरी बघू शकताय किती बारकी. आणि दादा हे काय म्हणलं तू
चिकन कंटक्की कंटक्की
कंटकी म्हणजे काय आहे स्पेशल?
कॉम्बिनेशन आहे केएफसीचं,
केएफसीचं कॉम्बिनेशन आहे, बघू शकताय.
केएफसीचं आणि सिक्स्टी फायचं कॉम्बिनेशन.
ओके, तर बघणाऱ्यांना बघू शकता झाले संभाजीनगरची ट्रिप. ट्रिप म्हणजे आपलं कामच होतं, रेकॉर्डिंगला आलतो. तर चाललोय आता, करण दादा सोडायला आलेत.
काम झालंय. I miss you. या परत कधीतरी नक्कीच भेटू परत.
कसं वाटलं लिखाण दादा?
एक नंबर लिखाण, एक नंबर स्वभाव, एक नंबर. जेवढं एक्सपेक्ट केलं तर काही छान.
जाऊया आता पुण्याला, पुण्यावरनं जाऊ सांगोलला. ओके, तर बघणाऱ्यांना बघू शकता टी सी मम्मा आपले गाठ पडलीत आपल्याला. तर स्वभाव भारी आहे त्यांचा, असं चालतं बोलतं राहते. बोलले नाही का कुठं आलाय, असं कुठं चाललाय, त्यामुळं लॉक करावा वाटला. ओके, भेटू पुण्यात मामाच्या घरी. तर बघू शकता पी एम टीची बस. भैया गावडे न्यायला आलाय मला, तर पाडशील भैया पावसा पाण्याचं.
ते बंद कर नाही तर खरंच पाडायचं.
तर नाश्ता करायला चाललोय, बघू शकताय. ओके, डाळ वडा आणि उडीद वडा भारतीय विद्यापीठ जवळ विजिट करू शकताय. एक नंबर चविष्ट लागते. मी आलो ना पुण्यात इथंच खात असतो नाही का.
नाही, चालतंय, ठीक आहे.
तर बघू शकताय आज गॉगल आणलं नाही तुम्ही, मल्टिपल गॉगल आणले नाहीत माझे. तर बबल्याचा गॉगल घातलाय तर दहा वेळा मागा लागलाय बघा गॉगल, बघू शकताय. मग आता हे घाल म्हटलं त्याला फास्ट ट्रॅक घ्यायचा.
लेन्स का लेन्स काय देतो?
लेन्स कार्ड असलं तर तीनशेच रुपये आहे ना, का महाग बीग आहे.
Titan skin scent, Titan skin scent. हा बरं, कोण दिला खरं खरं सांग, कोणी दिला?
दिलाय का भिकाऱ्याने मला?
म्हणून म्हणते ते इशिकान का पिशिकान दिला,
ए, नाही,
मग कोण दिलं?
मैत्रिणीने भेट दिलाय म्हणलं.
गिफ्ट दिलाय रे ते.
मैत्रिणींना. बरं काय करायला लावलोय मी आलोय म्हणून? मटन.
चिकन
वाव बाबा बाबा कसा घेऊन चालला आहे का?
चिकन.
ए भंगे
ए भंग्या मांडला भंग्या, किती खोटं किती खोटं बोलतंय.
बबल्या म्हणलो मग. अहो बबल्या म्हणलो, तुमची शपथ.
हा, हा?
बावडा
ए भाऊ, नको येऊ, ब्लॉक काढतोय तो.
उघड उघड की एक मिनिट.
नको उघडू भाऊ.
तर बघणाऱ्यांना बघू शकता आमच्या मामा या पोराची गाडी.
काय ते
ब्लॉग बनवतो
मी बघत पण नाही तिकडे.
मामाच बरोबर हटाय करणार नाही तर कोण करणार?
काय हसल्यासारखं काय नव्हतं रे भाई.
काय लागा
बबले सर आपला कधी बबले सर
हा घातलाय मग बबल्या सोडा
नाही, तेच बोल बाबले, तेच तेवढं बोलायचं होतं मला. बाबले सर आपला
पुढं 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 बोल.
तू केलं की मान्य, हा घातलाय, मग मी कशाला पुढं काय बोलू?
हा घातलाय बनाल तर आहे ना शर्ट खाली
नाही, तुझ्या
गचकरण दिसते म्हणून तुला घालायला असलं रे. कलेजा खायला या. तर बघणाऱ्यांना बघू शकता बॅक मार्केटला आलोय शर्मा खायला. पुण्यात आल्यावर मी बॅक मार्केटचा शर्मा खायला विसरत नाही कधीच. तरी पण घरी अर्धा किलो चिकन खाऊन आता आपण शर्मा खायला लागलोय. तर खाऊन ट्रॅव्हलचं टायमिंग होईल, जाऊ सांगोलला. तर भेटू सांगोला. ओके.